आज आम्ही लेखी तक्रार अर्ज माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे सादर केलेला आहे. वसमत तहसील अंतर्गत त्या ठिकाणी 7 ते 8 स्टोन क्रेशर हे विना परवानग्याचे अवैधरित्या खडी मशीन त्या ठिकाणी सुरू आहेत. जे खदान आहेत, त्या खदान देखील विनापरवानगी खदान खोदून त्या ठिकाणी स्टोन क्रेशर चालवल्या जातात. तसेच अवैध गौण खनिज, मुरुम असेल, वाळू असेल, याचे साठे वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले आहेत. याच्यावर देखील तहसीलदार यांचं लक्ष नाही आणि जिथे कुठे अवैध वाहतूक करणारे टिप्पर, ट्रॅक्टर, जेसीब्या पकडल्या गेलेल्या आहेत, असे आमच्याकडे काही पुरावे आहेत. ते असून सुद्धा तहसीलदार आणि त्यांचे जे पथक आहे, या पथकांनी जागच्या जाग्यावर त्यांच्यासोबत आर्थिक व्यवहार करून हे सर्व वाहनं त्यांनी सोडून दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे अवैध गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे आणि शासनाचा जो महसूल आहे, हा महसूल बुडला जात आहे. म्हणून मी सादर केलेल्या तक्रारीहून माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांनी रितसर चौकशी करावी आणि त्या चौकशी अंती अवैध वाहतूक आणि अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यावर कारवाई करावी. त्यासोबतच यातील जे तहसीलदार आहेत, त्या ठिकाणचे तहसीलदार यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन होत असेल आणि तहसीलदार आणि तिथले जे अवैध उत्खननाचे पथक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतील, तर दिनांक 29/4/2025 पासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषणाचा इशारा देखील आम्ही या तक्रारी अर्जामध्ये दिलेला आहे. याची दखल तहसीलदार, आपल्या जिल्हाधिकारी यांनी नक्की घ्यावी, अन्यथा बेमुदत उपोषण छेडण्यात येईल.